अखिल भारतीय छावा मराठा युवा संघटनेचे प्रमुख विजयकुमार घाडगे पाटील साहेब शेतकऱ्यांच्या सोयाबीनला प्रति क्विंटल 8500 भाव दिला पाहिजे हे भूमिका घेऊन गेली 11 दिवस त्यांनी आमरण उपोषण त्या ठिकाणी करतायत आणि म्हणून त्याची दखल घेऊन शासनाचा प्रतिनिधी म्हणून मी आज त्या उपोषण स्थळाला मी त्या ठिकाणी भेट दिली आणि त्यांना शासनाची भूमिका त्या ठिकाणी आम्ही सांगण्यात आली आणि त्या भूमिकेला पाठिंबा म्हणून त्यांनी उपचार करून घेण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतला आणि मी त्यांना शब्द दिला की कसल्याही परिस्थितीमध्ये येणाऱ्या सोयाबीनला महायुतीचं सरकार चांगल्यात चांगला भाव त्या ठिकाणी देईल असा शब्द मी त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि लवकरच राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्याचे कृषीमंत्री यांच्याकडे बैठक लावून त्यांच्या ज्या काही मागण्या, रास्त मागण्या आहेत त्या मागण्याला त्याची दखल घेऊन त्यांना न्याय देण्याची भूमिका हे महायुती सरकारची त्या ठिकाणची असणार आहे. आणि म्हणून त्यांचं पहिलं पाऊल आम्ही त्यांना उपचार घेण्याची विनंती केली आणि ते उपचार घेण्याची विनंतीला त्यांनी मान देऊन त्यांनी उपचार घेण्याचं कबूल त्या ठिकाणी केलेलं आहे.
औसा येथे राज्याचे आपले लाडके मंत्री माननीय संजय भाऊ आज उपोषणस्थळी आले होते आणि शेतकरी नेते विजयकुमार घाडगे पाटील हे जे सोयाबीनला 8500 भावसाठी या ठिकाणी उपोषणास बसलेले आहेत, त्या संदर्भात चर्चा झाली असताना 5000 ते 6000 भाव राज्य शासनातर्फे जेव्हा सोयाबीन काढणीला येईल तोपर्यंत निश्चितपणे मिळेल. सोयाबीनचा भाव हा आंतरराष्ट्रीय भावामध्ये या ठिकाणी आयात निर्यात धोरण असू द्या किंवा अशा अनेक कारणामुळं या ठिकाणी गृहीत धरला जाऊ शकतो. त्यामुळं आपले शासनाचे या ठिकाणी प्रयत्न राहणार आहेत की सोयाबीनला जास्तीत जास्त भाव मिळावा. तसेच या ठिकाणी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये आज राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या जिल्हाभरातील विविध पदाधिकाऱ्यांचा या ठिकाणी नियुक्तीचा कार्यक्रमसुद्धा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. सर्व नवनियुक्त राष्ट्रवादी काँग्रेस विद्यार्थीच्या आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी मी शुभेच्छा देतो.